या कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेचे सचिव पैलवान विलासरावजी देशमुख यांना मी विनंती करतो की आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करायचं आहे. त्यानंतर आपण लक्षात घ्यायचं आहे, ज्या बैलगाडी मालकांचा सन्मान होणार आहे त्यांनी सर्वांनी पुढे येऊन बसायचं आहे, म्हणजे पटपट सन्मान होतील. कारण या भागामध्ये अभिमानास्पद गोष्ट आहे की 160 बैलगाडी मालक आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन करतो. आज या शिवगंगा खोऱ्यात खऱ्या अर्थानं शेतकरी, सामान्य बैलगाडी मालकाचा आणि माझ्या महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद घेऊन त्याच्या सेवा करणाऱ्या माझ्या सर्वसामान्य बैलगाडी घटकाचा आज सन्मान सोहळा जो रमेश बापू कोंडे आणि सौभाग्यवती रुपालीताई कोंडे यांच्या माध्यमातून इथे आयोजित केला, त्याबद्दल प्रथमतः मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आदरणीय पैलवान सुभाष तात्या मांगडे, त्याचबरोबर उद्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून विजयाचा गुलाल ज्यांच्या कपाळी आपण लावणार आहोत त्या भावी जिल्हा परिषद सदस्या आदरणीय रुपालीताई, आमचे युवा संघटनेचे पदाधिकारी पैलवान प्रवीणजी दसवडकर, ज्येष्ठ झेंडापंच बापू धनवडे, मंचकावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित असलेले माझे सर्व बांधव आणि माझ्या माता भगिनी, खऱ्या अर्थानं तात्या तुम्ही सांगितलं, प्रवीण शेटनं सांगितलं, महाराष्ट्रात प्रथमच ही संकल्पना राबवून माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा यथोचित सन्मान करण्याचं सौभाग्य आज रमेश बापूंना आणि वहिनी साहेबांना लाभलं. आजपर्यंत 2021ला बैलगाडी शर्यत सुरू झाली, डिसेंबरला आपण स्टे घेतला दिल्ली सुप्रीम कोर्टाचा. तदनंतर आजपर्यंत असा सन्मान सोहळा माझ्या बैलगाडी मालक, चालक व बैलगाडी घटकांचा कुणीही घेतला नव्हता. एक कार्यक्रम सर मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून कराड उत्तरला आम्ही लावला होता, पण तो फक्त बैलगाडी मालकांचा मेळावा आणि त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्या गोष्टीची कशी काय सोल्युशन करता येईल या बाबतीतला मेळावा होता. पण बैलगाडी मालकाचा सत्कार सोहळा आज प्रथमच या शिवगंगा खोऱ्यात लागला. प्रवीण शेठ, तुम्ही सांगितलं, मगाशी येताना मी बोलत होतो, मी एक भारत देशाचा सेवानिवृत्त सैनिक आहे. मी भारत देशाची सेवा करत असताना कुस्ती करत होतो सैन्य दलामार्फत आणि सैन्य दलातून जागतिक कांस्य पदक मी भारत देशाला मिळवून दिलं.
मी पैलवान ग्रुप महाराष्ट्राचाही अध्यक्ष आहे, पण जे आज जे मानाचं स्थान मला या बैलगाडी संघटनेत मिळालं किंवा बैलगाडी क्षेत्रात मिळालं ते आजपर्यंत कुठंच मला मिळालेलं नाही. खऱ्या अर्थानं आम्ही मागच्या 2 महिन्यापूर्वी आपली शिरवळच्या हॉस्पिटलमध्ये आपली सगळ्यांची मिटिंग होती. तात्या आदरणीय उलेमाले सरांचा आपण सेवानिवृत्तीचा कार्यक्रम केला होता. त्या निवृत्तीच्या कार्यक्रमाला सर मला रामभाऊ टाकळकरांनी एक गोष्ट सांगितली, पैलवान तुम्ही ही महादेवाच्या नंदीची निस्वार्थीपणे सेवा केली तर तो महादेवाचा नंदी कोणत्या स्वरूपात तुम्हाला आशीर्वाद देईल हे सांगता येत नाही. आणि त्याची प्रचिती माझ्या स्वतःच्या आयुष्यात मला मिळालेली आहे की महादेवाच्या नंदीनं मला फक्त विलास देशमुख ह्या नावाला फार मोठी उंची मिळवून दिली. आणि आज हीच संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आदरणीय रमेश बापूंनी जे आज माझ्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा सन्मान करण्याचं भाग्य त्यांना लाभलं, मी आज ह्या तमाम बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं ताई तुम्हाला सांगतो, हा आमचा बैलगाडी मालक पोटाला चिमटा घेऊन फक्त गुलालाची 4 बोटं कपाळी लागतील ह्यासाठी धडपडत असतो, पण तुम्ही जो ह्यांचा सन्मान केलाय हा बैलगाडी मालक येत्या निवडणुकीत तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून देऊन तुमच्यावर गुलालाची उधळण केल्याशिवाय राहणार नाही. आज बापू इथं उपस्थित नाहीये, मला बऱ्यापैकी बापूंना काही गोष्टी सांगायच्या होत्या, पण त्यांच्या माध्यमातून मी सगळ्या सहकाऱ्यांना सांगतो, हा सन्मान सोहळा किंवा हा बैलगाडी मालकांचा कार्यक्रम फक्त एवढ्यापुरता न ठेवताच न ठेवता इथून पुढं भविष्यात ह्या सर्वसामान्य बैलगाडी मालकासाठी काही हिताचे निर्णय आपल्याला घ्यावे लागणार आहेत. मग त्यात माझ्या बैलगाडी सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा, बैलांचा, चालकांचा किंवा सुट्टी मेकरांचा अपघाती विम्याचा पहिला प्रश्न आहे. तो आदरणीय आपण सर्वांनी बापूंना, सुनीलाप्पा आपण सगळ्यांनी निरोप द्यावा की ही निवडणूक झाल्यानंतर ह्या भागातील सर्वसामान्य बैलगाडी मालक, त्याचबरोबर त्यांचे बैल, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर यांचा विमा आपण आदरणीय बापूंच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना करून द्यावा. प्रवीण शेटनं सांगितलं, एक मोठं मैदान बापूंनी आयोजित केलं. त्यानंतर बापू थोडेसे त्या मैदानात काही गोष्टी त्यांना कळाल्या की हे बैलगाडी मालक आहेत, हे आपल्याला आवरणार नाहीत, त्यामुळे त्यांनी पुढील मैदानं थांबवली. पण बापूंना मी सांगतो की आता अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्रात कार्यरत आहे आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक मैदान ही रीतसर, पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीची घडत आहेत. त्यामुळे इथून पुढं ती शिवगंगा केसरीचं जे मैदान थांबलं होतं ते तुम्ही 2026 पासून सुरू करावं आणि इथल्याच नाही तर तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालकाला त्या मैदानात येऊन पळण्याची संधी द्यावी.
ताई, इथं जी गर्दी आहे आज कमीत कमी 300-400 बैलगाडी मालक माझे आलेले आहेत. आम्हाला एक बैल मैदानात घेऊन जाताना एकटा बैलगाडी मालक काय करत नाही, त्याच्यासोबत कमीत कमी 8 ते 10 त्याचे कार्यकर्ते लागतात किंवा त्या बैलावर जीव असणारी मंडळी लागतात. आज इथली संख्या बघता यांना गुणिले 10 करा आणि त्यांच्या कुटुंबातली परत गुणिले 4 करा, मग इथंच तुम्ही ठरवा की जी काय तुमच्या गुलालाची उधळ होणार आहे ती माझ्या बैलगाडी मालकांच्या माध्यमातून होणार आहे. आज बापूंनी किंवा त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी, सहकाऱ्यांनी हा आगळा वेगळा सोहळा इथं आयोजित केला, त्याबद्दल मी बापूंचं, ताईंचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. येत्या निवडणुकीत मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बापूंना आणि ताईंना शब्द देतो की येणारा विजय हा आपलाच असेल आणि महाराष्ट्रात पहिला सन्मान तुमचा ह्या शिवगंगा खोऱ्यात होतोय, त्यामुळं प्रत्येकाने ही उमेदवारी आपली उमेदवारी आहे हीच मानून चालायचं. येत्या 8-10 दिवसाच्या कालावधीत अनेक प्रबोधन, अनेक भूलथापा किंवा अनेक विषय आपल्यापर्यंत येतील. कोणत्याही विषयाला भूलथापांना बळी न पडता आपण जी संकल्पना घेऊन चाललोय आज ती संकल्पना शेवटपर्यंत राबवायची आणि येत्या निवडणुकीत आपल्याला रुपालीताईंना विजयी करायचं आहे. मी पुनश्च
बापूंचा फोन आलता आता तात्यांना की एकनाथ शिंदेशी बोलून विम्याचा विषय मांडला.
बघा, नेता कसा असावा, नेत्याचे कार्यकर्ते बी कसे असावेत. मी इथं बोलत नाही तोपर्यंत 2 मिनिटात इथून फोन बापूंना गेला. पैलवानांनी विम्याची मागणी केली, बापूंनी तात्यांना फोन केला, तात्या माझ्या वतीनं तुम्ही शब्द द्या, निवडणूक होईल, निवडणूक होणार आहे, निवडणुकीचा विषय डोक्यात न ठेवता, कोणतीही गोष्ट किंतु परंतु डोक्यात न ठेवता तात्या तुम्ही शब्द द्या की येत्या महिन्या दीड महिन्यात तुमच्या सगळ्यांचे विमे आदरणीय रमेश बापू कोंडेंच्या माध्यमातून काढून देणार आहेत. मी खरोखरच आज बापूंचं, ताईंचं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, माझ्या पैलवान ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं आणि इथं उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.